नवरात्री हा शक्तीची उपासना करण्याचा महापर्व आहे. या काळात देवीची पूजा, जप, आरतीसोबत होमहवन करण्यालाही विशेष महत्त्व आहे. हवनामध्ये अग्नीत आहुती देऊन मंत्रोच्चार केले जातात. यामुळे वातावरण शुद्ध होते, नकारात्मक शक्ती दूर होतात आणि मानसिक शांती लाभते. देवतेला प्रसन्न करण्यासाठी तूप, धान्य, लाकूड आणि औषधी द्रव्ये यांची आहुती दिली जाते. हे अग्निदेव आणि देवी शक्तीला समर्पित असते, ज्यामुळे साधकाची प्रार्थना अधिक प्रभावी होते. नवरात्रीत नवव्या दिवशी म्हणजे महानवमी किंवा काही ठिकाणी अष्टमीच्या दिवशी होमहवन केले जाते. त्या दिवशी केलेले हवन हे नवरात्रातील सर्व साधना पूर्ण करण्याचे प्रतीक मानले जाते. म्हणूनच नवरात्रीतील हवन हे भक्ती, शुद्धता आणि देवीच्या कृपेचा अनुभव देणारे आहे. जय माता दी. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.